जामनेर शहरातील एका सहा वर्षीय बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या केल्याची घटना मागील आठवड्यात घडली होती. या घटनेनंतर आरोपी नऊ दिवस फरार होता. पोलिसांनी शर्थीचे प्रयत्न करून त्यास ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आणले असता शहरातील संतप्त जमावाने आरोपीचा ताबा घेण्यासाठी पोलीस स्टेशनवर हल्ला केला होता. या हल्ल्यामध्ये पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांच्यासह बरेच पोलीस कर्मचारी जखमी झाले आहेत. या हल्ल्यातील पंधरा आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक केली असून त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहे. दरम्यान पोलीस आणि कायद्याचा सन्मान प्रत्येक नागरिकांनी करायलाच हवा. यासाठी कायदा हातात घेणाऱ्या या पंधरा आरोपींची शहरातून धिंड काढण्यात आली आहे. कायद्यासमोर सर्व सारखेच असतात, त्यामुळे एखाद्या आरोपीने अक्षम्य गुन्हा केला तर त्याला कठोर शासन कायद्यानुसार मिळतेच. त्यासाठी नागरिकांनी कायदा हातात घेऊन पोलीस प्रशासनास वेठीस धरणे योग्य नसल्याचे यामधून दाखवण्याचा पोलीस प्रशासनाचा प्रयत्न असल्याचे यावरून दिसून येते. एम सी एन न्यूज मराठीकरिता बी एम गुरव, जामनेर.